नाशिक लोकसभा मतदारसंघातून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पराग उर्फ राजाभाऊ प्रकाश वाजे यांच्या प्रचारार्थ देवळाली कॅम्प या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची जाहीर प्रचार सभा संपन्न झाली. यावेळी मंचावर शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष कोंडाजी आव्हाड, DJ Suryavanshi, Datta Gaikwad, त्याबरोबरच काँग्रेस, आम आदमी पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, देवळालीकर मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नेत्यांनी आपल्या भाषणामध्ये राजाभाऊ वाजे यांच्या कामाचा आढावा घेत नाशिक लोकसभा मतदारसंघातील विकासापासून वंचित राहिलेल्या उणिवांचा उहापोह करत लोकसभा मतदारसंघामध्ये विकास करण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या मशाल चिन्हासमोर बटन दाबून विकासासाठी मतदान करण्याचं आवाहन केलंय.
चेक करण्याची कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या ऑफिसरची आहे. त्या मक्तेदाराचं नाव मला सांगायला हरकत नाही. माहिती तुम्हाला म्हणजे. अहो, 9 कोटीचा रस्ता तुम्ही 1 कोटीमध्ये पूर्ण केला आणि 8 कोटी रुपये प्रॉफिट केला. जनतेचं नुकसान केलं नाही करायचं. बरं, ते सोडा, तुम्ही हाकेच्या अंतरावरती कारखाने घेतलेत, तुमचे कारखाने चालू केलेत, पण आजही शेतकऱ्यांना पैसे दिले नाही हो त्या कारखान्याचे. कर्मचाऱ्यांचं पेमेंट झालं का? नाही झालं. ज्याला पार्टनर म्हणून घेतलं तिथल्या कारखान्याचा जुना भंगार काढला, तिथलं कॉपर काढलं आणि ते भंगार मार्केटमध्ये विकलं. याच्या पुढे जाऊन HLच्या कारखान्याचं नामक BD Kadlak नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी यांनी जॉईंट व्हेंचरमध्ये HLच्या कारखान्याचं भंगार घेतलं, त्याची किंमत होती 38 कोटी रुपये, यांनी घेतलं 2 कोटीमध्ये आणि विकलं 38 कोटीमध्ये.
सिव्हिल हॉस्पिटलनंतर सेवा संदर्भ रुग्णालय झालं 2008-9 साली.
त्या सेवा संदर्भ रुग्णालयाचं 9 सालानंतर काय झालं याचा विचार आपण जर केला तर आज काय अवस्थेत त्याची तिथली सर्व्हिस आहे याचा विचार आपण केलेला बरा. डॉक्टर झाकीर हुसेन दवाखाना चालू झाला, त्याच्यात अपघात झाला, आजही बंद आहे. सर्वसामान्य कामगार अंबड, सिडको या भागात राहतात. खूप मोठमोठे दवाखाने चालू झाले खाजगी, परंतु सार्वजनिक आरोग्याच्या बाबतीत काय झालं हा विचार जर आपण प्रश्न विचारला तर कुणालाही उत्तर देता येत नाही. आणि म्हणून हे जे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आहेत, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, इंदिरानगरच्या बोगद्याचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, गोदावरीच्या प्रदूषणाचा प्रश्न आहे, उद्या येणाऱ्या कुंभमेळ्याचा विषय आहे, याच्याबद्दल कुणी बोलायचं आणि कसं बोलायचं, मला वाटतं हा विषय महत्त्वाचा आहे. IT पार्कचं काय झालं प्रत्येकजण विचारतो आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे प्रश्न आहेत हे खूप मोठे आहेत. हे नाशिकचे प्रश्न झाले, परंतु केंद्र सरकारने आपल्याला काय दिलं याचा जर विचार केला तर कामगार, कष्टकरी, शेतकरी यांना अडचणीत आणायचं काम केंद्र सरकारने केलं. तरुण मुलं नोकऱ्या मिळत नाही म्हणून सैन्यात भरती व्हायचा प्रयत्न करतात, 15-17 वर्ष काम करतात, 12 वर्ष काम करतात, घरी येतात, नवीन आयुष्य जगायचा प्रयत्न करतात. अग्निवीर योजना चालू केली, 4 वर्षात घरी पाठवून देतात. सर्व लोकांनी त्याला विरोध केला तरी सुद्धा बदल घडला नाही. पंजाबचे शेतकरी दिल्लीत बसले, कुणाला त्याच्याशी काही घेणं नव्हतं. मणिपूर जळत होतं, कुणालाच काही घेणं नव्हतं. कुणाच्या खात्यात 15 लाख आले का नाही मला माहित नाही. 6,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात येतात आणि ते 87 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. बाकीच्यांचं काय? GST, शेतकऱ्यांचे अवजारं, बी बियाणं, खतं, त्यावर GST लागला, उत्पन्न कुठं दुप्पट झालं? कांद्याची निर्यात बंद केली, हा गुजरातच्या कांद्याची चालू ठेवली. म्हणून हा जो सगळा विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पक्ष फोडले, घरं फोडले, निशाण्या बदलून गेल्या, कोणत्या निशाण्या कुणाकडे गेल्या, मूळ पक्ष चोर ठरले आणि चोर शिरचोर ठरले. आणि त्याच्यासाठी ही जी निशाणी दिलेली आहे ही निशाणी आपल्याला घरापर्यंत घरोघर पोहोचवायची. उद्धव साहेबांना मत, आदरणीय शरद पवार साहेबांना मत, आदरणीय सोनियाजींना मत, आणि बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून पाहत असतील त्यांना सुद्धा ही मत. आणि म्हणून आणि म्हणून 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
बोला, According to Indian Constitution, chapter third, article 21A, education is our fundamental right. शिक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. पण आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारने काढलेलं धोरण, या धोरणामध्ये जेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होतं आणि सगळे लोक इकडे गुंतले होते, तेव्हा केंद्राने काय केलं? केंद्राने खाजगी विद्यापीठ कायदा मंजूर करून घेतला. काय आहे हा खाजगी विद्यापीठ कायदा? म्हणजे ज्या ज्या लोकांच्या शिक्षण संकुल, शिक्षण संस्था आहेत, समजा इकडे प्रवराचे विखे असतील, तिकडे कुणी मोहिते असतील, अजून कोणी, हे जे तानाजी सावंत, हे जे लोक आहेत ज्यांचे मोठमोठा एम्पायर आहे, या लोकांना खाजगी विद्यापीठांचे दर्जे देऊन टाकायचे. एकदा तो दर्जा दिला की त्यांच्याकडे कुणाला नोकरीवर ठेवायचं त्यासाठी कुठलाही आरक्षणाचा नियम नसेल. पोपटपंची कुणालाही करता येते. दर वेळेला तुम्ही पार्टी बदलाल आणि आरत्या गाल तर चालत नाही ते. हे सांगा आधी की इथल्या गोरगरीब लेकरांनी शिकायचं कसं? काय याच्यावर तुम्हाला बोलायला सुचलं नाही की अरे आमच्या सरकारी शाळा सरकारने ठेकेदारांना विकायच्या ठरवल्या आणि ठेकेदारांनी काय केलं? याच नाशिकमध्ये ठेकेदाराने शाळेचं पटांगण कशासाठी दिलं? शिकण्यासाठी नाही, शिकण्यासाठी नाही दिलं, गौतमी पाटीलच्या कार्यक्रमासाठी दिलं. याच नाशिकमध्ये घडलं ना, याच नाशिकमध्ये. पण मिस्टर राज, तुमच्या दुपारी उठण्यावर ज्याने कोट्या केल्या होत्या ना, तुमच्या दुपारी उठण्यावर, आणि तुम्ही ज्यांना गवत उपटण्यापर्यंतची अतिउच्च सुसंस्कृत भाषा वापरली होती, त्यांनाच तुम्ही या वेळेला त्यांची सुपारी घेतल्यावर त्यांच्यासाठी प्रचार सभा दिली. तुम्ही माझ्यावर बोलावर वाजवली, उद्या त्याची सुपारी वाजवली. तुम्ही प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात मिस्टर राज, प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात. ज्याचं राज्य असेल त्याची पोळी, ज्याची पोळी खाता त्याची टाळी वाजवता. त्यापैकी आम्ही नाही आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिवाद ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता मा जिजाऊ, मा रमाई, अहिल्यादेवी होळकर, फातिमा बी शेख यांच्या विचारांचं बाळकडू पिऊन आलेलो आहे. सत्ता आणि पैशाची चटक आम्हाला नाही. ज्या एजंट देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की शिवसेना तर संपली, त्यांचा मालक नरेंद्र मोदी म्हणतो की उद्धवजी आइए, हमारे साथ आइए, त्यांना आमची गरज पडते. तेव्हा तेव्हा मिस्टर राज, आम्ही तुमच्यासारख्या प्रो एस्टॅब्लिश भूमिका घेत नाही. आम्ही ठामपणे सांगतो, वो बुलाती है मगर जाने का नहीं. हा मिस्टर राज, ज्याचा एवढाच प्रॉब्लेम आहे की उद्धव ठाकरे ज्या बाजूने असतील त्याच्या विरुद्ध बाजूने बसायचं आहे आणि भाजपला फक्त माहिती आहे की ज्याचा एकही आमदार नाही, पण त्याला का सोबत घ्यायचं? कारण त्यांना माहिती आहे की शिंदेना सोबत घेतलं तरी फरक पडला नाही, अजित पवारला सोबत घेतलं तरी फरक पडला नाही, ठाकरे आडनाव लागतं, मग बिनचलक्या इंजिनचं का असेना, म्हणून बिनचलकं इंजिन त्यांनी घेतलं. याच्यावरून तुम्हाला दुसरी गोष्ट कळली का दादा? मोदी की गॅरंटी कुछ भी नहीं है.
अरे, मोदी की गारंटी होती तो मोदी काहे को शिंदे साहब को बुलाता? गारंटी नहीं ना, गारंटी नहीं करके अजित पवार को बुलाया, लेकिन फिर भी गारंटी नहीं मिल रही. खुद की गारंटी नहीं दे रहे वो, लोगों की क्या गारंटी लेंगे? आणि हे गॅरंटीची भाषा करतात. <laughs> यांच्या हे लक्षात येत नाही. जेव्हा हे गॅरंटी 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 म्हणतात तेव्हा यांना सांगता येत नाहीये की अरे, देशभरात तुम्ही 200च्या पुढे जाणार नाही असं वातावरण आहे, कारण तमिळनाडूत तुम्हाला कोणी शिरकाव करू देत नाही, केरळमध्ये तुम्ही शून्य आहात, पंजाबचा शेतकरी वाटच बघून आहे, कारण शेतकऱ्याच्या आंदोलनात खिळे ठोकणारे तुम्हीच आहात. मिस्टर राज, शेतकऱ्यांच्या रस्त्यात खिळे ठोकणाऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला लावता आला नाही का? का मिळाला नाही? शेतकरी तुम्हाला सुपाऱ्या देऊ शकणार नाहीत ना, त्या बिचाऱ्यांकडे काही 200-200 रुपये देण्याची काही नाही. असो, तुमची नियत तुमच्यासोबत. त्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे, कारण इथल्या शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे. आणि ही निवडणूक का गरजेची आहे? ही निवडणूक महागाईने आम्हाला चटके बसतायत म्हणून गरजेची आहे. महागाई प्रचंड वाढली, एवढी महागाई वाढली, कालपर्यंत सिलेंडरवर बसून आंदोलन करणाऱ्या एक मावशीबाई होत्या, ज्या भाजपच्या जाहिरातीत दिसायच्या. 400 रुपयाचा सिलेंडर असताना त्या म्हणत होत्या महागाई वाढली. आता सिलेंडर 1200कडे गेला तरी त्या बोलत नाही, त्याच्यावर त्या शब्दही काढत नाही. यावर कुणी बोलावं? मुस्लिमकडे वाद नेतात. फडणवीसांनीही असंच केलं मागच्या वेळेला. नितेश राणे असतील, नवनीत राणा असतील, कंबोज असतील, यांना अशाच पद्धतीने आपसात झुंजी करायला भाग पाडलं. पण हे झुंजी करायला भाग पाडल्याच्या नंतर झालं काय माहितीये का, की त्यानंतर इथल्या हिंदू भावंडांनी आणि मुस्लिम भावंडांनी इतका समंजसपणा दाखवला की कुणीही उचकला नाही, चिथावणीला बळी पडला नाही, एकही दंगल झाली नाही. मग त्यांनी काय केलं? मग त्यांनी दुसरा पैतरा केला. फडणवीसांनी हा दुसरा पैतरा केला की जर हिंदू मुस्लिम वाद होत नसेल तर दुसरा वाद लावूया. माणसं इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, धनगर, लोहार, सुतार, आटकर, सलगर, कातकरी, आदिवासी, पारधी, घिसाडी, कैकाडी, वडारी, सगळीच्या सगळी माणसं आम्ही गुण्या गोविंदाने एकत्र नांदत होतो. फडणवीसांनी असा काही डाव खेळला की कारण नसताना आमच्यामध्ये मराठी ओबीसीच्या भिंती तयार झाल्या. ह्या भिंती कुणी तयार केल्या? या फडणवीसांनी. मिस्टर राज, प्रश्न विचारा कधी फडणवीसांना. फार हिंदू मुस्लिम करताय ना, प्रश्न विचारला पाहिजे की अरे, हिंदू जास्त परेशान झाला गेल्या 10 वर्षात. बारसू रिफायनरीला जो लाठी हल्ला झाला आणि आंदोलकांवर लाठ्या चालल्या, त्या रिफायनरीच्या आंदोलनामध्ये जखमी झालेले कोण होते? ते हिंदू होते, हिंदू. इकडे देहू आळंदीला जे वारकरी होते त्या वारकऱ्यांवरती लाठी हल्ला झाला. कोण होते ते वारकरी? हिंदू होते, हिंदू. इकडे अंतरवाली सराटीला आमचे मराठा भाऊ जखमी झाले. कोण होते ते? हिंदू होते, हिंदू. आणि या सगळ्या लाठी हल्ल्याचे आदेश करणारे देवेंद्र फडणवीस ते कोण आहेत? राजाभाऊ वाजेच्या रूपाने एक एक माणूस तिथे पाठवायचा आहे, जेणेकरून आतापर्यंत भाजपाने ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशन, इथलं गृह खातं या ज्या सगळ्या स्वायत्त यंत्रणा प्रभावित करून ठेवल्या आहेत आणि या सगळ्या स्वायत्त यंत्रणांना दडपणाखाली आणलंय, त्या सगळ्या यंत्रणा मुक्त करण्यासाठी म्हणून इथून राजाभाऊंना पाठवणं गरजेचं आहे.
का ही निवडणूक गरजेची आहे? कारण भाजपा म्हणते वन नेशन वन इलेक्शन, ते संविधान बदलू पाहत आहे आणि संविधान वाचवणं आमची जबाबदारी आहे. One nation one election is going against Indian Constitution. When they are saying की our agenda is one nation one election, we are saying no, our agenda is one nation one education. आमचा अजेंडा अदानी अंबानीच्या पोराला ज्या दर्जाचं शिक्षण मिळतं त्याच दर्जाचं शिक्षण आमच्या गोरगरिबाच्या लेकरांना मिळालं पाहिजे. आणि मशाल पेटली आहे, मशाल पेटली म्हणून बुडाला आग लागली इतकी. तगमग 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 होते नुसती जीवाची. काहिली काहिली झाली आहे जीवाची. काय काहिली करायची ती करा तुम्ही, करा रे किती बी हल्ला, लय मजबूत आहे आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा किल्ला. काय ताकद लावायची ती लावा. आम्ही खात्रीनं सांगतोय, आज विजय घोषित करतोय की या नाशिकचा खासदार हा खासदार राजाभाऊ वझे असेल, खासदार.
Vedh News साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.